नमस्कार, काल मी केलंय काकडीचेच म्हणजे tavsache vade. धोंडास करून शिल्लक रवलेल्या तवशातला थोडा तवसा किसून घेतलंय. मग एका कढईत मापून 1 वाटी किसलेला तवसा, पाऊण वाटी गूळ, किंचितशी हळद, चिमटीभर मीठ आणि 1 चमचो वेलची जायफळाची पूड घालून ढवळून 10 मिनिटं बारीक गॅसवर शिजवून घेतलंय. गॅस बंद केलंय. मग एका ताटात 1 वाटी तांदळाचा पीठ आणि पाव वाटी गव्हाचा पीठ घेतलंय. त्याच्यावर शिजवून घेतलेला तवसा थोडा थोडा करून घालून घेतलंय. सुरुवातीक हात भाजताने म्हणून काईल त्यान घालून मिक्स करून घेतलंय. मग हातान मिक्स करून पीठ मळून घेतलंय. पीठ मळून झाल्यावर वरसून वाईट तेलाचो हात लावलंय आणि 2 मिनिटं बाजूक ठेवलंय. गॅसवर भिडाचो तवो ठेवून त्याच्यात तेल गरम करीत ठेवलंय आणि सोमते वडे थापूक घेतलंय. ह्या पीठ जास्त वेळ ठेवायचा नाही, नाहीतर पातळ होता. वडे थापून झाल्यावर गरम तेलात सोडून दोनही बाजू खरपूस भाजून घेतलंय. मस्तपैकी अप्रतिम चवीचे tavsache vade तयार झाले. हे वडे तुम्ही असेच खाऊ शकता किंवा उसळीबरोबर, चायबरोबर तुमका आवडतीत तसे तुम्ही खावा.